नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यांची दोन हजार चोवीससाठीची सफाई कामगार या पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अहमदनगर जिल्ह्याची ही भरती प्रक्रिया असणार आहे. याच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे या पदासाठी तर ती असणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या वेतन श्रेणीमध्ये याची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्जदारांनी जाहिरातीत दिलेल्या नमुन्यातील अर्ज व त्यासोबत कागदपत्रे स्वतः प्रमाणित प्रत केलेल्या नोंदणीकृत डाकद्वारे आर पी ए डी किंवा शीघ्र डाक सेवा स्पीड पोस्टद्वारे या कार्यालयास दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत अथवा त्यापूर्वी पोहोचतील अशा रीतीने पाठवल्या पाठवावे. त्यानंतर प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही, तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. याचा अर्जाचा नमुना डाउनलोड करण्यासाठीची वेबसाईट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे S T T P S dot dot slash Ahmednagar dot D C court government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ते डॉक्युमेंटचा फॉर्म्युला जो आहे तर तो तुम्हाला तिथून मिळणार आहे. ही जाहिरात जी आहे तर ती सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्यामधला सविस्तर डिटेल जे आहे तर ते मी तुम्हाला इथं सांगते. जाहिरात जी आहे ते सहा एप्रिल दोन हजार चोवीसची आहे. जाहिरात प्रसिद्धीचा दिनांक आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीस. अर्ज स्वीकारण्याचे अंतिम दिनांक आहे चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस सहा वाजेपर्यंत. जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर जाहिरात जी आहे. त्यानंतर पद जे आहे तर सफाई कामगार या पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. तुम्हाला पोस्टाद्वारे किंवा प्रत्यक्ष जाऊन तिथं तुम्हाला हे अर्ज सादर करायचे आहेत. अर्ज सादर करण्यासाठी ऑफिशियल पत्ता जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर, डी एस पी चौक, न्यायनगर, अहमदनगर एक्केचाळीस चाळीस झिरो एक या पदावर तुम्हाला अर्ज पाठवायचे आहेत. सफाई कामगार या पदासाठीची एकूण दोन पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ती चौथी पास सांगितलेली आहे. वयोमर्यादा जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. अठरा ते अडोतीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागास प्रवर्गातील उमेदवार असेल तर अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. योग्य मार्गाने अर्ज करणाऱ्या राज्य केंद्र सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा लागू असणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. वेतन श्रेणी जी आहे ती सातव्या वेतन आयोगानुसार असणार आहे. उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहे. तर तुम्हाला अर्ज जे आहे तर ते कशा प्रकारे पाठवायचे आहे तर त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन झाले नसाल तर जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला हे संपूर्ण माहिती तिथून वाचता येईल. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती मी तुम्हाला इथं सांगितलेली आहे. तर बघू शकता, सफाई चाफल्य व सफाई परीक्षा जी आहे तर ती असणार आहे वीस गुणांची. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, तीन पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाणार आहे. एकाच तीन हे गुणोत्तर राखण्यासाठी शेवटच्या उमेदवाराने दिलेल्या गुणा इतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. उमेदवाराची वीस गुणांची तोंडी लेख परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर हे संपूर्ण डिटेल तुम्हाला इथं वाचायचं आहे. तर ही होती अहमदनगर जिल्ह्याची जिल्हा न्यायालय पदा येथे सफाई कामगार या पदासाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली अपडेट जाहिरातीची माहिती आणि जो जाहीर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे त्याच्यासाठीचा जो नमुना आहे, नमुना अर्ज, तर तो अशा प्रकारचा आहे. तर तुम्ही हे संपूर्ण नमुना अर्ज आहे तर त्याचं पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं पण डाउनलोड करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण डाउनलोड करू शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण जाहिरातीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्यायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.